जय जिजाऊ. इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत करते. वेगळा विषय वेगळ्या विद्यार्थ्याच्या बाबतीत आहे. काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, सात सात ते आठ आठ वर्षांपूर्वीची गोष्ट आहे ही. तर एक विद्यार्थी होता वर्गामध्ये. तो वेगळा म्हणजे कसं होतं त्याचं वेगळेपण, तर तो असा विचारी खूप होता आणि त्याला कुठली गोष्ट समजून सांगितली ना तर तो मन लावून ऐकायचा, मस्ती पण करायचा, खोड्या पण काढायचा आणि सगळ्या गोष्टी तो असा मनापासून एन्जॉय करायचा. क्लासमध्ये असला ना तर वातावरण असं त्याच्या आसपास असं मुलं असले ना तर अशी हसून खेळून असायची, कधी अशी हिरमुसलेली किंवा टेन्शनमध्ये अशी असलेली तर असं नसायचे. तर तो एक असा सतत असा हसणारा आणि हसवणारा असा वेगळाच होता, त्याचं व्यक्तिमत्वच वेगळं होतं. अभ्यासात सर्वसाधारणच होता, अभ्यास काही खूप अगदी स्कॉलर नव्हता तो, पण त्याचं असणं ते असं सुखावह असायचं, छान वाटायचं वातावरण थोडंसं त्याच्या असण्यामुळं आजूबाजूचं थोडं मुलं पण ॲक्टिव्ह असायची. तर असं एक त्याच्यामध्ये वेगळं पण होतं, इतरांपेक्षा असं वेगळं पण त्याचं जाणवायचं. तर असा हा विद्यार्थी काही वेळा दिवसानंतर असा म्हणजे मला लक्षात आलं की हळूहळू हळू तो असा असं शांत राहायला लागला आणि शांत म्हणजे असा हटके राहायला लागला की सतत असा काहीतरी विचार करत असायचा. तासाला पण बसलेला जर असला ना तर फक्त तो फिजिकली असायचा, त्याचं डोकं असं कुठंतरी दुसरीकडेच भरकटतंय असं ते जाणवायचं मला. मग मी त्याला एक दोनदा असं हटकलं पण, म्हटलं कुठं आहेस, डोकं जागेवर आहे ना तुझं? तर त्याच्यावर पण काही नाही, फक्त मान असं हो म्हणायचा बस, बाकी काहीच नाही. बोलतच नव्हता, म्हणजे बोलणंच त्याचं स्टॉप झालं होतं. सतत असं विचारतच असायचा. मग म्हटलं चला आता याला जरा वेगळं काहीतरी करूया, प्रश्न विचारून बघूया. मग शिकवता शिकवता असं मध्येच काहीतरी प्रश्न त्याला विचारायचे आणि उभं करायचे की बो बोलतं करायचे की बाबा उभं राहिल्यावर काहीतरी तो उत्तर सांगेल याने. तर उत्तर पण द्यायला तयार नाही, काहीच बोलायचं नाही. उभं राहा म्हटलं तर उभा राहायचा आणि तरी मख्खासारखं बघत असायचा. म्हटलं काहीतरी भानगडच आहे म्हटलं याला, तर असं तर हा कधीच नव्हता. नंतर नंतर म्हटलं तुला सांगता नाही ना आलं उत्तर, तर म्हटलं बाहेर उभं करीन वरंड्यामध्ये. मग दोन तीन वेळेला वरंड्यात पण उभं केलं आणि जा म्हटलं उभा राहा म्हटलं तर जाऊन शांतपणे उभा राहायचा तो. पहिलं असं काय बोललं की लगेच हुज्जत घालायचा की मी कुठं काय केलं, मी कुठं त्याला असं बोललो, मी कुठं काय खोड्या केल्या, किंवा मग उत्तर जरी काय द्यायचं तर तोडका मोडका आपलं पण तो उत्तर द्यायचा. असा कधीच म्हटलं जा बाहेर तर असा सरळ सरळ तर कधीच केला नाही तो. तर आता हल काय बोललं की तो शांतपणे जातो, वरांड्यामध्ये उभा राहतो, पण काहीच प्रतिक्रिया देत नाही, हुज्जत घालत नाही की काही काहीच रिप्लाय देत नाही असा.
म्हटलं काहीतरी नक्कीच काहीतरी म्हटलं झालेलं दिसतंय याचं. पण मला वाटलं की काहीतरी पोरापोरांचंच वर्गामध्ये झालं असेल किंवा घरी काहीतरी बोलले असतील वडील, काहीतरी घरगुती पण प्रॉब्लेम झाला असेल काही. तर मला ह्या दोनच शक्यता वाटत होत्या, एक तर मुलांमध्ये काहीतरी झालं असेल, मित्रमंडळींमध्ये, नाही तर मग घरी काहीतरी झालं असेल. पण त्याचं निघालं तिसरंच कारण. तर ते असं निघालं की मग मी त्याला न राहून एक दिवशी म्हटलं की तू कॉलेज सुटल्यावरती थांब बरं थोडा वेळ, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि मग तो सगळ्या मुलांना मित्र वगैरे जाऊन दिले आणि त्याला थांबवलं मी आणि विचारलं, म्हटलं काय झालंय, तू असं एवढा शांत कधीच नव्हता, असं असं नाही की तू अभ्यास करत नाही किंवा काय तुझं, पण काहीतरी वेगळंच काहीतरी झालेलं आहे, काय झालंय तुला सांग म्हटलं. तर काही सांगण्यासारखं नाहीये का? तर नाही म्हणे मॅडम. मग म्हटलं अभ्यासाचा काय प्रॉब्लेम आहे का, घरी कोण काय बोललं का तुला, इथं मुलं काय बोललेली आहे का, काय झालंय? तर म्हटलं नाही तसं काही नाहीये. पण म्हटलं नाही सांग काहीतरी आहे. मग तो रडायलाच लागला, त्याच्या डोळ्यातनं अश्रू वाहू लागले, ते नॉनस्टॉपच तो शांतच बसेना. मग मी म्हटलं अरे काय तू सांगितल्याशिवाय कसं कळेल, म्हटलं असंच रडत बसला तर कसं बरं होईल, मला कसं कळणार, तू अभ्यासाचं पण काही नाही म्हणतोय, मित्रांमध्ये काय भांडणं झाले तेही नाही, घरी कोण काय बोललेलं नाही तुला, मग मला कसं कळणार की काहीतरी तुझ्या मनामध्ये काय आहे, काय झालंय तुझं, असं शांत बसणं वेगळं, म्हटलं काहीतरी झालेलं वाटतंय मला. मग तो म्हटला मॅडम काय झालंय, आमच्या वडिलांनी आहे ना बैल विकला. तर तो बैल अशासाठी विकला, बहिणीचं लग्न होतं आणि भावा मोठ्या भावाचं इंजिनिअरिंगचं ॲडमिशन करायचं होतं, त्याला फी भरायची होती, मग पैसे नव्हते म्हणून वडिलांनी बैल विकला. आमची दोन बैलजोडी होती, तीच आम्ही आता आवताला लावायचो. तुम्हाला तर माहिती आहे मी भात लावायला जायचो, मागच्या वर्षी पण मी गेलो होतो. म्हटलं हो मागच्या वर्षी तू म्हटलं रीतसर अर्ज दिला होता मला, भात लावायला जायचंय, दहा दिवसाची सुट्टी घेऊन गेला होतास, म्हटलं मला आहे माहिती. आणि दिवाळीत पण म्हटलं भात काढायच्या वेळेला तेव्हाही सुट्टी घेतली होतीस, तरीच म्हटलं ह्या वेळेस तू भात लावायच्या वेळेला मला कसं बोलला नाहीस, मला जायचंय सुट्टी पाहिजे म्हणून. पण मी विसरून गेले म्हटलं ते, आता तू आठवण करून दिली तेव्हा माझ्या लक्षात आलं. तर मग म्हणे की तर तो आमचा बैल विकला म्हणे, मी लहानपणापासून त्या बैलाला होता लहान तेव्हापासून मी वाढवलेलं त्याला, त्याला बैल पोळ्याला मी
त्याचे शिंग रंगवायचो, फुगे लावायचो, घुंगरं ला आणायचो. मी बाजारात स्वतः जाऊन त्याला असं त्याला सगळं सजवायचं, सगळं घेऊन यायचो. मी माझे पैसे साठवून ठेवायचो, शाळेला दिलेले पैसे काही तर ते मी साठवायचो आणि बैलपोळ्यासाठी मग त्याच्यासाठी मी त्याला हे केलं. त्याचं नाव राजा ठेवलं होतं मी आणि त्याला मी राजासारखंच जपायचो. तो असा राजेशाही थाट मी त्याचा ठेवला होता. त्याचे गोंडे बिंडे सगळे म्हणे अजून घरी आहेत आणि वडिलांनी म्हणे विकला त्याला म्हणे त्याच्यासाठी. मी जर भावाच्या जागी असतो ना तर मी विकून नसता दिला. मी म्हटलं असतं मी नाही ॲडमिशन घेत कॉलेजला, मी ना मला नको इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग, पण मी मा आमच्या राजाला विकलं नसतं. तर तो असा भावनेच्या भरामध्ये एकीकडं त्याचे अश्रू पण थांबत नव्हते आणि एकीकडं त्याचं तो राजेशाही थाट त्याचं वर्णन करणं पण त्याचं थांबत नव्हतं. असं संमिश्र भावना तो व्यक्त करत होता. कितीतरी दिवसांनी तो त्याचं मन मोकळं करत होता आणि जे काही त्याच्या आतमध्ये जे खदखदत होतं, जे असं घर करून राहिलं होतं, त्याला तो वाट करून देत होता. मी त्याला बोलू दिलं, बोलतं केलं, त्याला मोकळं होऊन दिलं, डोळ्यातनं पा रडू दिलं आणि शांत झाल्यानंतर मग मी त्याला म्हटलं की आता हे बघ, आता विकलेलं तर आहे, आता करणार काय मग, आता म्हटलं आता पर्याय काय आहे. आता कसं असतं ना की अडीअडचणीला वेळप्रसंगी माणसाला परिस्थिती काही करायला भाग पडते रे. आता तुम्ही लहान आहात अजून, तुम्हाला काही तेवढं जगराहाटी माहिती नाही, दुनियादारी माहीत नाही की माणसावर परिस्थिती काय येते, कुठल्या वेळेला काय करावं लागतं. तर असं म्हटलं विचार करून नाही चालत. तर त्यांनी आपण वाईट वाटलंच असेल म्हटलं विकताना, असा आनंद थोडी कोणाला होणार आहे काही. तर त्याला काही ते कळण्याच्या पलीकडं होतं. आता त्याचा जीवच त्या बैलामध्ये इतका गुंतलेला होता की तो त्याच्या विरोधात किंवा इतरांना तो जास्त समजून घेऊ शकत नव्हता त्याच्यापुढं. मी साहजिक आहे, लहानपणापासून त्याने त्याला वाढवलेलं होतं. त्याला कधी घरी गेला गावाकडं की त्याला चारा घालायचा, त्याला चारायला घेऊन जायचा, असं त्याचं स- संगोपन पण त्याने मनापासून केलेलं होतं. त्याला पाणी पाजायला नदीवर घेऊन जायचा, अशी ती बैलजोडी त्यांची होती ती. पण ती असं झाल्यामुळं तो खरा विषय तोच होता की त्याचं अभ्यासात लक्ष नसणं आणि इतर गोष्टींमध्ये पण डिस्टर्ब होणं असं झालं होतं. तर मग मी म्हटलं आता काय करावं, आता याला काय सांगावं, आता हा जो विषय आहे आता हा संवेदनशील आहे, आता बैल तर विकला गेलेला आहे आणि याचा जीव तर त्याच्यामध्ये आहे आणि याचा परिणाम आता अभ्यासावर पण व्हायला लागला आहे ना. म्हणजे जे काही झालं आहे हा प्रसंग, त्यांनी विकला, पैसे केले, ते फी भरली, लग्नाला लावले असतील, काही खर्च झाले असतील, परंतु त्या बैलाची जागा हा पोरगा नाही ना विसरू शकत. त्याच्या मनामध्ये जे घर केलेलं आहे तो, तर त्याच्यात ते सहनशक्तीच्या पलीकडचंच आहे त्याच्या वयाच्या ह्याने. तर म्हटलं आता कुणाला विकला माहिती आहे का तुला? तर म्हणे हो, मामाचे भाऊ, आमची भावकीतलीच आहे, मामाने गिऱ्हाईक आणलं होतं, ते शेजारच्या गावातच आहे म्हणे. तर म्हटलं तू बघून आला का? हो म्हणे, मी विकला त्याच्या मला कळलं तर मी पहिलं म्हणे धावत पळत गेलो होतो, मी तिकडं गावाला जाऊन बैलाला मिठी मारून आलो, त्याला चा घरनं भाकरी घेऊन गेलो होतो, ते खाऊ घातली म्हणे. दोनदा मी असं केलेलं आहे, मी गपचूप जाऊन आणि भाकरी त्याला खायला घालून आणि येत असतो म्हणे. आमच्या जवळच्याच गावामध्ये आणि आमच्या भावकीतलंच आहे म्हणे, मामाच्या ओळखीतलंच आहे ते. मग म्हटलं की मग आता काय करणार म्हटलं, आता एक तुला सांगू का म्हटलं, थोडे पेशन्स ठेव, थोडा धीर धर म्हटलं, असं त्याचा परिणाम अभ्यासावर आणि इतर गोष्टींवरती करून घेऊ नको म्हटलं. आता हे बघ, बैल तर आहे, आता तिथं आहेत आणि तू आता तर आज ह्या घडीला तर काही करू शकत नाही, आता तुम्ही पैसे घेऊन बसलेले आहेत आता त्याचे, आणि तो पण माणूस काही आता देणार नाही आहे. तर म्हटलं तुझं कॉलेज झालं ना की मग तू आहे ना, आता तुमची शेती बिती आहे, काहीतरी धंदा पाणी सुरू करायचा, काहीतरी दोन पैसे कमवायला असं बघ म्हटलं. आता बघ मुलं किती काय काय करत असतात बघ, आता हे चहाचं स्टॉल टाकतात, हे स्नॅक्स सेंटर स्नॅक्सचं सुरू करतात, परत खाण्याचे पदार्थ काय काय असतात बघ ते आता तुम्हाला पोरांना माहिती आहे, तुमच्या मित्रांच्या पार्ट्या बिर्ट्या होतात, हे खाद्यपदार्थ किती चालतात, असे पोरं स्टॉल बिल लावतात, काय काय करतात म्हटलं आता व्यवसाय, आणि पैसे कमवतात. आणि किती मुलांनी आता ह्या बाईक घेतल्यात, गाड्या घेतल्यात, आता हे आईवडिलांच्या भरोशावर राहिलेले पण नाहीत मुलं, स्वतःच कमवतात, कॉलेजला गेले की असं छोटे मोठे काहीतरी व्यवसाय करतात आणि स्वतःच्या पैशाने गाड्या घेतात, स्वतःच्या पैशाने मोबाईल घेतात, सगळं आता स्वतःच्या पैशाने कमाई करून पोरं करायला लागले. म्हटलं तुला पण चान्स आहे काहीतरी करायला, आणि तुमची तर शेती आहे म्हटलं, शेतीमध्ये पण काहीतरी करता येईल तुला, काही वेगळं आता घरच्यांनी समजा नाही दिलं काही, तुला फायनान्स नाही करू शकले किंवा मग काही असं तुला कुठं काही चान्स नाही मिळाला काही करायला, असं घरच्यांची मदत नाही मिळाली काही, तर मग म्हटलं तुला थोडंसं कठीणच जाणार आहे ना. मग त्यापेक्षा म्हटलं तूच हे कर ना, तूच काहीतरी बघ म्हटलं, एखादं सुरू कर आणि हे कॉलेज होऊ दे एवढं तुझं, आणि पण सहनशीलता ठेव आणि एकदा काय कर, गपचूप जा आपलं आणि त्या बैल तुझा राजा आहे त्या राजालाच्या कानामध्ये सांगून ये की बघ तुला विकलंय ना, मी तुला परत घेईल आणि परत मी आपल्या घरी तुला घेऊन येईल, मी पैसे देईल त्यांना आणि घेऊन येईल परत, असं त्याच्या कानामध्ये सांगून ये. म्हणजे त्याला पण कळेल की आपल्याला परत आता आपल्या मूळ मालकाकडे जायचं आहे, तुझ्याकडे यायचं आहे, तर तो पण म्हटलं दम धरेल तुझ्यासाठी आणि तो पण त्याच्यासाठी काहीतरी कष्ट करशील, काहीतरी मेहनत घेशील म्हटलं, काहीतरी डोकं तुझं पण वापरशील तू. तर माहिती नाही काय, पण त्याला एक चेहऱ्यावर वेगळंच काहीतरी त्याला काहीतरी सापडला खजाना मला. आणि त्याला असं लगेचच काहीतरी कसं ना एखाद्या गोष्टीचा आपल्याला समस्येवर उपाय सापडला, एखाद्या दुखण्यावर औषध सापडलं, इलाज सापडला की कसं लगेचच माणूस आतून असा लगेच फुलतो, लगेच ती कळी फुलते, उमलते, लगेच फुल होतं त्याचं. तर ते चेहऱ्यावर दिसतं ना, तसं त्याच्या चेहऱ्यावर लगेचच दिसलं की काहीतरी मला सापडली आयडिया आता. तर त्याचा बालिश चेहऱ्यावरती मला ते काहीतरी एक हे दिसलं, काहीतरी आता मी मिळवू शकतो असं कॉन्फिडन्स दिसला असा. तर तो कॉन्फिडन्स मला चेहऱ्यावर दिसल्यावर मला पण वाटलं की हा नक्की करणार, काय करेल मग, प्रयत्न तर करेलच, आज आणि आतापासून प्रयत्न तर नक्कीच करणार हा. आणि झालंही तसं. नंतर मी हा प्रसंग विसरून गेले, पण नंतर त्याच्या क्लासमध्ये वागण्यात बोलण्यात परत पूर्वीसारखाच तो झाला बरं का. म्हणजे मस्ती, तसंच मग खोड्या काढणं, तसंच हे, पण त्याच्या डोक्यामध्ये कुठेतरी ते होतं की आता आपल्याला ते करायचं आहे. आणि मग त्याचं लगेचच ते पहिल्यासारखं वातावरण सुरू झालं आणि चांगला परत तो मूळ मुलांमध्ये आला. मग क्लासमध्ये खऱ्या अर्थाने परत पहिली एंट्री त्यांनी घेतली पहिल्यासारखी. आणि काही माझ्या मते तर तीन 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 वर्षानंतरच, तीन ते चार वर्षां तीन वर्ष झाले असतील. आणि एक दिवशी आला तो, तर मला पेढे घेऊन आला होता. तर पेढे मी म्हटलं काय काय कुठली परीक्षा पास होऊन आलास म्हटलं इतक्या वर्षांनी, आणि खास म्हटलं पेढे घेऊन आलेलं आहेस म्हटलं, कॉलेज तर झालं आहे तुझं. तर म्हणे मॅडम हे ओळखा बरं, हे कशाचे पेढे असतील. मला काही लक्षातच येईना. म्हटलं आता हा तर झालंयच, तर कॉलेज तर झालेलं आहे आणि यानं काहीतरी मग कोर्स वगैरे केला असेल किंवा गाडी वाडी घेतली असेल असं. तर हल्ली मुलं घेतात ना गाड्या वगैरे, मग ते घेऊन येतात पेढे वगैरे नंतर शिक्षकांना. तर म्हटलं आता काहीतरी त्यांनी गाडी वगैरेच घेतली असेल आणि असं काहीतरी असेल. तर मग मी म्हटलं काय गाडी वगैरे घेतली असेल. तर म्हणे नाही, म्हणे तुम्ही मला आयडिया दिली होती, आठवा आठवा, मला काही आठवेना. आता मी कुणाला काय आयडिया दिली, कुणाला कधी काय सांगितलं माझ्या काही लक्षात नसतं आणि मला काही समजलं. मी म्हटलं अरे खरंच मला नाही आठवते काय मी तुला सांगितलं ते मला काही आठवत नाही खरंच आता. तर मी पहिला हा पेढा खाऊन घेते मग तू सांग. तर म्हणे की मॅडम मी माझा बैल, माझा राजा तो घेऊन आलो. अरे म्हटलं मला मी तो पेढा माझा मी तोंडामध्ये घालणार त्यातला अर्धा मी काढला आणि त्याला भरवला. म्हटलं अरे वा, तू ते लक्षात ठेवलंस आणि तू ते सक्सेस करून दाखवलंस. म्हटलं मी तर विसरूनही गेले आणि मलाही म्हटलं काही नाही, ते तेव्हा दिवशी आपलं बोलणं झालं, त्यानंतर आज तू डायरेक्ट तेव्हा मी बोललेली आणि काही वर्षांनी तू आज मला त्याचा पेढा देतोयस. म्हटलं किती आनंदाची गोष्ट आहे ही म्हटलं. तर म्हणाले मॅडम मी तुम्ही सांगितलं ना त्या दिवसापासून माझं हे डोकं आहे ना काम करत होतं, काय करायचं काय करायचं, कधी माझं शि शिक्षण आणि मला काय करता येईल काय करता येईल असं. म्हटलं अरे मग केलंस काय तू म्हटलं. तर म्हणे मॅडम मी ना गावाकडं ऊसाचं गुऱ्हाळ टाकलं आणि ऊसाचं गुऱ्हाळ टाकलं ते इतकं चालायचं इतकं चालायचं, परत दुसरीकडं पण टाकलं. आणि मी तिथं मग माझे दोन गावातले पोरं ते ठेवले तिकडं, इकडं मी थांबायचो. असं करून दोन्ही गुऱ्हाळ म्हणे मी सुरू केली आणि त्याच्यातनं मला चांगली कमाई झाली म्हणे. मी एक बा बाजाराच्या ठिकाणी एक टाकलं होतं आणि एक असं ता तालुक्याच्या ठिकाणी टाकलं होतं म्हटलं दुसऱ्या ठिकाणी. तर लांब होतं तर मी गाडीने जायचं यायचं आणि जवळचे होते तिथं पोरं ठेवली होती म्हणजे, पण दोन्हीकडं मी स्वतः बघायचं. आणि पैसे मी चांगले म्हटले कमवले मी आणि घरच्यांनी पण थोडी मदत केली. आणि ते भावकीतलेच होते ज्यांना आम्ही ते राजाला दिलं होतं, तर ते त्यांनी पण मग थोडे पैसे कमी करून आणि हे करून आणि देऊन टाकलं. आणि माझी हिंमत बघून, माझी तळमळ बघून आहे ना, त्यांना असं वाटलंच नाही की यांना नाही म्हणावं आता. आणि त्यांना जेव्हा कळलं मी असं हे इतकापर्यंतचं खटपट केली आहे राजाला परत मिळवायसाठी, तर त्यांना पण वाट हे वाटलं, कौतुक वाटलं. ते म्हटले घेऊन जा बाबा, तुझा राजा तुझ्याजवळच ठेव आणि चांगली त्याची सेवा कर, आणि त्या राजाला पण तू पाहिजे आणि तुला पण राजा पाहिजे. तर असं तो म्हणे मी त्याला आणलं, आता आता बैलपोळा जोरात करणार म्हणे, त्याला राजासारखं आता महाराजासारखं मी त्याला सजवणार. आणि मला तर आनंद इतका झाला की असं वाटलं कुठल्या शब्दात आता याला याचं कौतुक करू मी, मलाच शब्द सापडेना. मी थक्क झाले, आश्चर्यचकित झाले. साधा विषय होता, साधं हे होतं, पण मी सहज त्याला सांगितलं असं काही. मी म्हटलं हा काय करणार आहे पोरगा, ऐकेल आणि काय मस्ती तर करत असतो, उन्हाळक्या करत असतो, काय याला एवढं हे लागतं. असं प्राण्यांचं होतं काही, किती जणांचं कुत्रे मांजरे सांभाळतात, काही काही असतं. म्हटलं मुलं ते त्यांचं वय असतं, नंतर विसरून जातात, पण हा मात्र वेगळाच निघाला. आणि याच्या मनामध्ये तर त्याच्या त्या राजाबद्दलची अपार प्रेम आणि त्याला लहानचं मोठं त्यांनी केलेलं, तर साहजिक आहे त्याचा जीव त्याच्यामध्ये गुंतलेला होता. आणि त्यांनी कमाल आहे त्याची, त्याने दिवसरात्र मेहनत करून डोकं वापरलं, काहीतरी खटपट करत राहिला, एक योग्य दिशेने प्रयत्न केले त्याने. आणि त्याला काही शहरामध्ये राहून नाही करता आलं काय, पण त्याने गावाच्या ठिकाणीच शेवटी ते तो व्यवसाय त्यांनी निवडला आणि तिथून त्यांनी कमाई पण करून दाखवली. आणि त्याचं जे त्यांनी ठरवलं होतं, म्हणजे जी त्याची इच्छा होती, जी त्याला करायचं होतं ते त्यांनी करून दाखवलं. स्वतः स्वतः त्यांना कुणाला करून नव्हतं दाखवायचं, पण त्याला स्वतःसाठी ते करायचं होतं, त्याच्या राजासाठी ते करायचं होतं. त्याचा तो आत्मविश्वास त्याला पुढं घेऊन आला आणि त्याला सक्सेस मिळून गेली. तर असं ह्या गोष्टी छोट्या असतात, पण त्या प्रत्येकासाठी वेगळ्या असतात. आता विद्यार्थी जरी म्हटला तरी तो काय विद्यार्थी हा विद्यार्थी आहे, आपण त्याच्याकडे बघतो, पण तो पण एक माणूस असतो, तो पण एक जिवंत भावना घेऊन, इमोशन्स घेऊन त्या गोष्टींकडं पाहत असतो तोही.
आयुष्याकडं, आपल्या अवतीभोवतीच्या जगाकडे, कुटुंबाकडे, या सर्व गोष्टींकडं त्याचा सर्च असतो, स्टडी असतो, इमोशन्स असतात, सगळं काही त्यांचं असतं. तर ते आपण म्हणतो लहान आहेत लहान आहेत, पण ते लहान नसतात, ते लहानांना मोठे करणारे असतात. तर असे त्यांचे विचारही असतात, प्रयत्नही असतात, आपण ते हेरायचे असतात. लगेचच त्यांना दुर्लक्ष केलं ना की बाबा असं दिसतोय काही, असा वेगळा दिसलं काहीतरी की बाबा चांगला खटपटीचं पोरगा आहे, काहीतरी उनाडक्या करतोय, काहीतरी करतो, आणि लगेच आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं, त्याला बोलतं केलं नाही, तर मग ते तसं कायमस्वरूपी राहून जातं. मग मग त्याला त्या वेळेला त्याला व्यक्त होऊन दिलं नाही ना, त्याला त्याच्या भावना शेअर करून दिल्या नाही ना, तर ती आतमध्ये ती गुदमरतात, ते व्यक्त होत नाहीत, घुसमट होते त्यांची आणि त्यांना उलगडा पण होत नाही. जेव्हा असं चर्चा विनिमय केला जातो, त्यांच्यातलं ते जाणून घेतलं जातं, तर त्यावेळेला काय होतं, त्यांना तो व्यक्त व्हायला समोरचा माणूस आपलं काहीतरी ऐकून घेतोय, आपल्याला विचारतोय आणि आपल्याला त्याच्यामधून काहीतरी सोल्युशन देतोय. तर आपल्या स्तरावर आपल्याला घेता येत नाही, आपण लहान आहोत, आपल्याला मर्यादा आहेत किंवा आपल्याला तेवढी समज नाही, वय नाही, तर जवळचा जो आपल्याला माणूस समजून घेतोय तर त्याच्यावरती ते विश्वास ठेवतात आणि तो विश्वास ठेवतात आणि त्या पद्धतीने मग त्यांना वाटतं ना की असं आपल्याला समोरच्याने सांगितलं, आता त्याला वाटलं ना मॅडमनी असं काहीतरी आपल्याला सांगितलं आहे की असं होऊ शकतं, पण थोडी मला थांबावं लागेल, थोडा दम धरावा लागेल, मग तशा पद्धतीने त्यांनी ते थांबून आपण ते करून दाखवलं. तर तो असा तो प्रसंग माझ्या लक्षात राहिला. असं वेगवेगळ्या मुलांमध्ये फार फार म्हणजे फार जिज्ञासा असते, फार ते कशामध्ये काय असतील सांगूच शकत नाही. मी तर असा समज करून घेतला असतं की घरगुती काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा मग शाळेमधला पोरांचा काहीतरी भांडण तंट्याचा प्रॉब्लेम असेल, परंतु निघाला तो त्याचा प्रेम असलेला बैल, त्याचा त्याचा राजा हा निघाला तो खरा प्रॉ विषय. तर असे वेगवेगळे विद्यार्थ्यांमध्ये चालू असतात, ह्या चालू घडामोडींसारखं चालू असतं त्यांचं घ डोकं, तर त्या चालू घडामोडींना वाचावं लागतं, आपल्यालाही चालू घडामोडींना टचमध्ये राहावं लागतं. असं नाही की आता होऊन गेलं आणि हे म्हणजे हेच असेल, तर असं नाही. त्यांच्यात कुठल्या घडामोडी चालू असतील तर या चालू घडामोडींसारखं आपल्याला पण राहावं लागतं आणि त्यांचे अपडेट्स ठेवावे लागतात, त्यातल्या तिथल्या तिथं त्यांना सांगावं लागतं, तर मग ते प्रवाही राहतं आणि प्रवाही राहिलं म्हणजे मग त्यांचं आयुष्य प्रवाही राहतं, त्यांना काहीतरी उमेद मिळते आणि काम करण्याकडं त्यांची मन म्हणजे कल तसा होतो. फक्त शिक्षण किंवा उन्हाळक्या किंवा मग काही दुसऱ्या गोष्टींच्या बरोबर त्यांना एक काहीतरी एक अशी अचीव करण्याची एक शक्ती निर्माण केली किंवा दिशा तशी दाखवली, तसा ट्रॅक ठेवला त्यांच्या डोळ्यापुढं, तर मग मुलं त्या दृष्टीने त्यांची पावलं उचलतात आणि प्लॅन्स करत राहतात आणि कष्ट पण करायची तयारी ठेवतात. दिवस रात्र एक करून ते मिळवायचं म्हणजे मिळवायचंच.
तर मुलांमध्ये फार धबधब्याची ऊर्जा असते, ती त्यांना जिवंत ठेवत असते. आपण ती शोधायची आणि त्यांना प्रवाह त्यांच्या दिशेने प्रवाही ठेवायचा. तर सगळ्यांना असं आपण घेऊन प्रवाहामध्ये पुढं जाऊयात आणि सगळ्यांनी मिळून या गोष्टींकडं एका प्रवाही जगाकडे, म्हणजे प्रवाह कुठं थांबला नाही पाहिजे. तर कुठलाही असू दे, जो विद्यार्थी थांबलेला दिसतोय, जो माणूस थांबलेला दिसतोय, तर त्याच्यात हेरायचं, आपण सर्च करायचं की हा हे थांबलं आहे कुठं, प्रवाह थांबला आहे कुठं, फ्लो पाहिजे, प्रवाह पाहिजे. तो जेव्हा थांबतो तेव्हा काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम असतो आणि तो प्रॉब्लेम, तो अडथळा तो दूर केल्याशिवाय त्याचं आयुष्य परत पुढं प्रवाही होत नाही. म्हणून त्याच वेळेला सर्वांनी ऑब्झर्व करायचं. आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये जरी आपण असलो, आपल्या कामं व्यवसायामध्ये जरी आपण एकदम बिझी असलो तरीसुद्धा अशा गोष्टींकडं दुर्लक्ष नाही द्यायचं करायचं की आपल्या घरी किंवा अवतीभोवती आपल्याला शाळा कॉलेजमध्ये इतरही ठिकाणी समजा आपल्याला असे दिसले विद्यार्थी विद्यार्थिनी किंवा काही माणसं अशी जर, तर मग तिथं आपल्याला नोटीस करायचं आणि काही जर आपल्या लक्षात आलं तर त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी गाईडलाईन करायचं किंवा जाणून घ्यायचं आणि त्यांना काहीतरी त्याच्यावरचे उपाय सांगायचे किंवा त्या दिशेने काही प्रयत्न करता येतील असे काही त्यांना सोर्सेस दाखवून द्यायचे. म्हणजे मग सगळेच आप अवतीभोवतीचे आपले सगळे जे माणसं आहेत, जे समाज आहे, ते सगळे आपले प्रवाही राहतात आणि चांगल्या दिशेने ते प्रवाही राहून चांगले सक्सेस मिळवू शकतात. तर आपण सगळ्यांनी असे प्रयत्न करूयात. पुन्हा भेटू. धन्यवाद.